आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील सातपूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने सर्च ऑपरेशन दरम्यान कारवाई करत सराईत मोबाईल व मोटरसायकल चोरांच्या मुसक्या आवळल्या. त्यांच्याकडून 3,51,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. सर्च ऑपरेशन दरम्यान गुन्हे शोध पथकाचे उपनिरीक्षक राकेश न्याहादे यांना सातपूर परिसरात संशयित चोर येणार असल्याची माहिती मिळाली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचत संशयित विकी काळे व साहिल निकम यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 10 मोबाईल आणि या गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली. तसेच सातपूर परिसरात घरफोडी आणि चोरीच्या गुन्ह्यातील संशयित जितेंद्र चव्हाण व कृष्णा शिंदे यांनाही ताब्यात घेतले असून घरफोडी, मंदिरातील दानपेटी चोरीतील 60,000 रुपयांची रक्कम हस्तगत केली. संशयित सार्थक गोवणे, अमोल मांजरे यांना मंदिर पेटीतील रक्कम चोरी प्रकरणी अटक करण्यात आली. त्यांच्याकडून 32,00,590 रुपयांची रोख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.